राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आधीच अनेक प्रकल्पांना आपल्या जमिनी दिलेल्या आहेत त्यात आता राहुरी शनिशिंगणापूर रेल्वे मार्गासाठी बागायती जमीन अधिग्रहण करण्याचे काम सुरू आहे हा कुठला शासनाचा विकास आहे मी तालुक्यातील शेतकऱ्यांची एक इंचही जमीन या प्रकल्पासाठी अधिग्रहण होऊन देणार नाही असे मनोगत व्यक्त करून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे राहुरी ते शनिशिंगणापूर प्रस्तावित रेल्वे महामार्गासाठी केंद्र शासनाने भूसंपादनाचे राजपत्र जाहीर करतात तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली या रेल्वे मार्गासाठी राहुरी तालुक्यातील तांदूळवाडी देशवंडी कोंडवड तमनर आखाडा उमरे ब्राह्मणी रादळे वस्ती आदी आदी गावांतील सुपीक बागायती जमीन थेट भूसंपादनाच्या यादीत टाकण्यात या गावातील शेतकऱ्यांनी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकत्र येत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी किरण सावंत यांना निवेदन दिले यावेळी रवींद्र मोरे म्हणाले की शासनाला विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे थडगे बांधायचे असतील तर ते कदापि आम्ही होऊ देणार नाही वेळ आली तर कुठल्याही प्रकारचे आंदोलन छेडू असा इशारा रवींद्र मोरे यांनी दिला तर सुनील आरसुरे म्हणाले की राहुरी ते शनिशिंगणापूरचे अंतर वीस किलोमीटर आहे इतक्या कमी अंतरासाठी रेल्वेमार्ग बनवण्याचा सरकारने घाट घातला रक्त सांडले तरी जमीन जाऊ देणार नाही असा इशारा आडसुरे यांनी दिला रंगनाथ मसे म्हणाले की आधीच शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत शेतीच एकमेव आधार आहे जमिनी विविध प्रकल्पांच्या नावाखाली हिसकावून घेण्याचा प्रयत्न म्हणजे शेतकऱ्यांना संपवण्याचा डाव आहे तसे झाले तर मी आत्महत्या करणार असल्याचा इशारा मसे यांनी दिला दिलेल्या निवेदनावर रवींद्र मोरे सुनील आडसुरे नंदुभाऊ तनपुरे महेश उदावंत सयंत संजय महाडिक बाबासाहेब वने दिलीप चव्हाण रंगनाथ मसे सीताराम आडसुरे जालिंदर भिसे दत्तात्रे भिसे योगेश राजदेव गोविंद तारगडे गोरक्षनाथ झुगे शिवाजी ढोकणे गणेश तारडे सोपन दुशिंग नामदेव दुशिंग दिलीप शिरसाट संजय बोर्डे अण्णासाहेब भसे सोपन शिरसाट उत्तम पवार किशोर पवार शरद पेरणे अरुण तारडे सुभाष भिरे भिसे विजय गायकवाड मीनानाथ हापसे बाळासाहेब हिवाळे प्रकाश शिरसाट सीताराम पठारे पापा पठाण अनिल पठारे वाघ रमेश श्रीकांत सुरेश तारडे राहुरी ते शिंगणापूर हा जो प्रस्तावित रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्या शेतकऱ्यांनी या मार्गाला आपला विरोध नोंदवण्याकरता सर्वांनी एकत्र येऊन इथं प्रांताधिकारी जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे या सर्व जमिनी या बागायती जमिनी आहेत आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत जे की या जमिनी गेल्यामुळं हे बरेचसे शेतकरी याच्यातले भूमिहीन होणार आहेत आणि ही शेत जमीन ज्याच्यावरती पुढच्या कित्येक पिढ्या यांचं उपजीविकेचं हे साधन आहे अक्षरशः ऊसासारखी बागायती पिकं या भागामध्ये होतात आणि अत्यंत तुटपुंज्या रकमेमध्ये शासन जेव्हा या जमिनी अधिग्रहित करेल त्यावेळी कित्येक शेतकऱ्यांच्या पुढच्या कित्येक पिढ्या उद्ध्वस्त होणारा हा निर्णय आहे आम्ही सर्वांनी या ठिकाणी कळकळीनं ही इथे विनंती प्रांताधिकाऱ्यांना केलेली आहे आमच्या भावना या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती केलेली आहे ऑलरेडी राहुरीवरून शिंगणापूरला जाण्याकरिता मोठे राष्ट्रीय महामार्ग उपलब्ध आहेत जो सोनै आपल्या कुटुंबी आखाड्यापासून शिंगणापूरपर्यंत मोठा कॉन्क्रीट रस्ता आहे आणि एवढी सोयीसुविधा असताना त्या रस्त्यावरती देखील बरेचसे या तालुक्यातले हॉटेल व्यावसायिक त्यांची देखील उपजीविका अवलंबून आहे असं सगळं सोय असताना देखील हा रेल्वे मार्ग प्रस्तावित करून आम्हा शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा हा निर्णय या निर्णयाला आम्ही सर्व शेतकरी मनापासून त्या ठिकाणी विरोध करत आहोत आज आम्ही आमची भूमिका शांततामय मार्गाने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे परंतु भविष्यात याची दखल न घेतल्या घेतल्यास मोठ्या कोणत्याही आंदोलनाला सामोरं जायची आमची तयारी पण कुठल्याही हालत मध्ये या तालुक्यातली एकही इंच जमीन आम्ही या प्रकल्पाला देऊ देणार नाही हा आमचा या ठिकाणी पक्का आहे तालुक्यातल्या काही गावात हा जो रेल्वे मार्ग चाललाय हा एकदम बागाई क्षेत्रातून चाललेला आहे या शेतीवर शेत शेतकऱ्यांचं जीवनमान अवलंबून आहे आणि अशाचा जर हे तुटपुंच्या किमतीमध्ये जर ह्या जमिनी सरकार घेऊ पाहत असेल तर याला आमचा शेतकरी शेतकरी सेनेतर्फे व सर्व राऊरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांतर्फे या प्रकल्पाला आमचा प्रचंड असा मोठ्या प्रमाणात विरोध आहे आणि सरकारला जर शेतकऱ्याचे थडगे था बांधून जर विकासाचे मनोरे करायचे असेल तर हे आम्ही कदापि होऊन देणार नाही त्यासाठी आम्हाला वाटेल ती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालेल पण आम्ही हा प्रकल्प होऊन देणार नाही टीव्ही न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी आर आर जाधव राऊरी